नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सर्व कुपनधारकांना आनंदाचा शिधा वाटण्याची घोषणा केलेली आहे. तर हा आनंदाचा शिधा शेतकऱ्यांना कधी मिळणार आणि या आनंदाच्या शिधामध्ये शेतकऱ्यांना कोणकोणते वस्तू मिळणार आहे ते आपण यामध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि आपल्या चॅनलवर नवीनच आला असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटेचं बटन प्रेस करून घ्यायचं आहे. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर आनंदाच्या शिधामध्ये कोणत्या वस्तूचा समावेश असेल तर यामध्ये सर्वप्रथम आहे एक किलो रवा, त्यानंतर एक किलो साखर, त्यानंतर एक किलो चणा डाळ आणि पामतेल यासारख्या अनेक वस्तूंचा समावेश असणार आहे. तर यानंतर आहे आनंदाचा शिधा कोणाला वाटप करण्यात येणार, तर आनंदाचा शिधा हा सर्व कुपनधारकांना वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर आहे आनंदाचा शिधा किती रुपयात मिळणार, तर आनंदाचा शिधा हा शेतकऱ्यांना फक्त शंभर रुपयामध्ये मिळणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांना याचा लाभ घ्यायचा आहे. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपला व्हिडिओ लाईक करा आणि भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.